एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजत असताना दुसरीकडे पाण्याच्या एक एक थेंबासाठी आदिवासी भगिनींना 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करावी लागत असल्याचे विदारक चित्र आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीमध्ये धडगाव तालुक्यातील बोदला गावच्या परिसरात 20हून अधिक विहिरी आणि हातपंप आटल्याने आता मे आणि जूनमध्ये पाण्याच्या दुर्भिक्षाकडे प्रशासन शासन लक्ष देणार का, अशीच आर्त हाक सध्या सातपुड्यातील महिला भगिनी देत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या डोंगरदऱ्यातील गावपाड्यात पाणी टंचाईचे संकट गडद होत असून निवडणुकीच्या धामधुमीत अडकलेल्या सर्वपक्षीय नेते आणि प्रशासनाला या गावपाड्यावरील पाण्याच्या समस्यांकडे लक्ष देण्यास वेळ नसल्याचे विदारक चित्र आहे. सातपुडा पर्वतरांगातील धडगाव तालुक्यातील बोदला गावाचे पाण्याचे दुर्भिक्ष या ठिकाणीच्या विदारक परिस्थितीचे चित्र स्पष्ट करत आहे. या गावातील 20हून अधिक हातपंप आणि विहिरीचे पाणी आटल्याने आता गावातील एकमेव सुरू असलेल्या पंपावर पाण्यासाठी महिला गर्दी करताना दिसून येत आहेत. त्यातच पंपाच्या येणाऱ्या पाण्याचा रंग पाहिला तर मग कुठल्या दर्जाचे पाणी हे गावकरी पितात आणि जल ही जीवन ह्या शासनाच्या म्हणीचा कशी थट्टा दिसून येत असल्याचं विदारक चित्र या हातपंपावर दिसून येत आहे.
मी आशा म्हणून गावात काम करते. माझी लोकसंख्या आहे 1500, माझं कुटुंब संख्या आहे 300. माझ्या गावात पाण्याचा टेन्शन आहे. सकाळी 7ला लावतं नंबर तर रात्री 1 वाजेपर्यंत नंबर लागतं. आणि आम्ही महिला आहे, आम्हाला जेवण करायला टाईम नाही भेटत, स्वयंपाक करायला टाईम भेटत नाही. मग आम्हाला कुठं जेवण करू, कुठं पाणी भेटेल, कुठं गुरांना पाणी आणू, कुठं शेळ्यांना आणू, असं आम्हाला वाटतं. आम्हाला पाण्याची टेन्शन एवढे आहे. आम्हाला हे तरी काहीतरी सरकारांनी करावं पाहिजे असा.
गावात किती हेडपंप आहे?
20 आहे, 20 आहे. 20 हेडपंपामधून एकच हेडपंपाला पाणी आहे. त्याच्यात हे 1500 लोकसंख्या ते पंप हा पंपावर भरतो पाणी. 20 हेडपंप आहे, त्याच्यामधून एक हेडपंप साला आहे. 300 किलो, 300 किलो आणि 3 किलोमीटर आणि ते 350 असं करून आम्ही पाणी भरायला येतो. ते येता येता आम्हाला इकडं नंबर पण लागत नाही आणि पाणी भरायला पण ते वेळ भेटत नाही आम्हाला. घरी जातात तेव्हा ते स्वयंपाक करायला टाईम नाही, घरी जाऊन तेव्हा ते गुरांना पाणी नाही. असं ते लहान बाळ आहे, त्यांना पण ते घलाजा काय तांब्या ते पण उचलून आणावं लागतं. ते पण पोरांना पाणी पाहिजे असं करून एक एक ग्लास पाणी पुरत नाही आम्हाला.
पाण्याची समस्या आता विहीर खोदलेली आहे, विहिरीत पण पाणी नाही आहे. 20 हेडपंप आहे, त्याच्यात पण बाकीच्या हेडपंपांना पाणी नाही आहे, एकच हेडपंपमध्ये पाणी आहे. मग हे लहान लहान लेकरं आहे, यांना घेऊन येतात ते बाई. मग त्यांना घरी घेऊन जातात ते उचलून हांड डोक्यावर घेऊन. एवढी समस्या आहे आमची. मग बाकी कुठेच पाणी नाही. आमच्या गावात हे एकच पंप आहे, ते सकाळचा नंबर लावता, मग ते भरता भरता पाणी आटून जातं, मग बसावं लागतं. मग ते बसून तिथं पंपात थोडंफार पाणी आलं का ले काढायला लागतं. मग ते भरलं का ते चाललं गेले का दुसरा नंबर लावता. मग तसं नंबर लावता लावता पूर्ण दिवस निघून जाता, बाकीच्यांना बाकी भरता, असं होऊन जात आहे. मग ते पायी पायी यावं लागतं, 2 किलोमीटर 3 किलोमीटर असं. मग बाकी जे 3 किलोमीटरवरून येतं त्यांना माघारी नंबर लागतं, जे जवळ आहे त्यांना सकाळचा नंबर लागतं असं आहे. जलजीवनवाले आले, मग ते अर्धे विहीर खोदले, मग ते खोदता खोदताना ते त्यांच्या मशीन घेऊन पडून गेले. आता इथं कोणीच करायला तयार नाही आहे. आणि आमच्या गावात एवढी समस्या आहे की एवढंच पंप आहे, हा पंप, बाकी काहीच नाही.
रोज वाड्यापाड्यावरून 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करून महिलांना तासनतास या हातपंपावर हंडाभर पाण्यासाठी रांगा लावून तात्काळत बसावे लागते. सुट्ट्या लागल्याने चिमुकल्या मुलांनाही दुसरे काम नसून कोवळ्या वयात डोक्यावर हंडा ठेवून हे चिमुकले आपली तहान भागवताना दिसून येत आहेत. ज्या ठिकाणी जलजीवन मिशनचे गावोगाव करण्यात आला त्या विहिरी देखील अपुरे खोदून ठेवल्याने हर घर जल तर सोडाच, पण त्या पाण्याच्या स्रोतांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. ही झाली माणसांची अडचण, गुरांसाठी पाण्याचे दुर्भिक्ष याहून वेगळे नाहीच. त्यामुळे मायबाप सरकार आणि प्रशासन निवडणुका येतीलही आणि जातीलही, मात्र पाण्याच्या अशा समस्याकडे दुर्लक्ष केले तर मतदानासाठी माणसंच शिल्लक राहणार नाहीत. त्यामुळे अशा टंचाईग्रस्त गावांकडे कधी लक्ष देणार अशीच आर्तहाक या गावातील नागरिक करत आहे. आणि याहून वेगळी परिस्थिती सातपुड्यातील इतर गावांचीही नाही. Salauddin Lohar, Fast 24 News, Nandurbar.